Good evening. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षा, इयत्ता तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचा उपयुक्त असं मराठीची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा परिच्छेद हा घटक अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आपण उतारा जो अभ्यासणार आहोत त्या खालील आपण पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला काय लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस नेमकं आपल्याला या उतार्यावरती काय प्रश्न विचारलेत हे आपल्या लक्षात येईल. तर चला, त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे, राष्ट्राची संपत्ती कोण वाढवते? पर्याय ए विज्ञानाचे प्रकल्प, बी मानवाची श्रीमंती, सी सुंदर मने आणि पर्याय डी आहे यापैकी सर्व. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक दोन का आहे, जनचळवळ कशामुळे आले आहे? सॉरी, जग जवळ कशामुळे आले? सॉरी, जग जवळ कशामुळे आलेले आहे? ए संतामुळे, बी संशोधनामुळे, सी मानवतेमुळे आणि डी ज्ञानेश्वरामुळे. जग कशामुळे जवळ आलेले आहे? संतामुळे आले का संशोधनामुळे आलेला आहे का मानवतेमुळे आलेला आहे का ज्ञानेश्वरामुळे आलेला आहे? उतारा खूप छान आहे, आपल्याला यातून काहीतरी घेण्यासारखं आहे. प्रश्न क्रमांक तीन, संत ज्ञानेश्वराला खालीलपैकी काय वाटत होते? ए विश्व माझे घर आहे, बी मानवाचे कल्याण व्हावे, सी मानवाची प्रगती व्हावी, डी मानवाने संस्कारित व्हावे. चला, संत ज्ञानेश्वराला खालीलपैकी काय वाटत होते? विश्व माझे घर आहे असं वाटत होतं का?
बी मानवाचे कल्याण व्हावे असे वाटत होतं का? सी मानवाची प्रगती व्हावी असे वाटत होतं का? डी मानवाने संस्कारित व्हावे असे वाटत होते का? प्रश्न क्रमांक चार, कोणाला संवादाची आवश्यकता आहे? ए संताला, बी मनाला, सी मानवाला, डी यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक पाच का आहे? समृद्धी कोणामुळे येते? मानवाच्या जिव्हाळ्यामुळे, सुंदर मनामुळे, सी माणुसकी जपल्यामुळे, डी विज्ञानातील चांगल्या प्रकल्पामुळे. समृद्धी केव्हा येते? तर पहा, हे पाच प्रश्न आणि त्याखालील आपण उत पर्यायांचं वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचल्यानंतर या पाच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला मिळतील, त्या ठिकाणी आपल्याला मिळतील. आलं का लक्षात? तर पहा, सर्व संतांनी मागितलेले मागणे म्हणजे मानवाच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी केलेली चिरंजीव प्रार्थना आहे. पहा का आहे, सर्व संतांनी मागितलेले मागणे का आहे? मानवाच्या कल्याणासाठी आणि प्रगतीसाठी केलेली चिरंजीव प्रार्थना आहे. ही प्रार्थना मानवतेची पूजा करणारी आहे. संतांनी माणसाला महत्त्व दिले. संतांनी कुणाला महत्त्व दिले? माणसाला महत्त्व दिले. माणूस आदर्श व्हावा, त्याने सुसंस्काराची जोपासना करावी. माणूस कसा व्हावा? आदर्श व्हावा, त्याने सुसंस्काराची जोपासना करावी. म्हणजे चांगले संस्कार, चांगल्या गोष्टी त्याने जोपासाव्यात किंवा आप बाळगाव्यात किंवा शिकाव्यात. कुणालाही त्रास देऊ नये, एकोप्याने राहावे. माणूस कधीही एकाकी राहू शकत नाही. माणूस कधीही एकाकी म्हणजे एकटा राहू शकत नाही. त्याला संवादाची नितांत गरज आहे. कुणाला गरज आहे संवादाची? माणसाला संवादाची नितांत म्हणजे नि निकडीची किंवा ता ह्याची आवश्यकता आहे, गरज आहे. म्हणून माणसाने कुणालाही दुखवता कामा नये. शक्यतो दुसऱ्याच्या उपयोगी पडणे ही खरी मानवता आहे. पहा, शक्यतो दुसऱ्याच्या उपयोगी पडणे ही खरी मानवता आहे. संतांनी ही मानवता आवर्जून मिळवली, तशी त्यांनी आचरणातही आणली. संतांनी ही मानवता आवर्जून मिळवली आणि तशी ती आचरणात सुद्धा आणलेली आहे.
आजच्या विज्ञान युगात विज्ञान तंत्रज्ञानातील संशोधनामुळे विश्व जवळ आलेलं आहे. विज्ञान तंत्रज्ञानातील संशोधनामुळे विश्व, विश्व म्हणजे जग जवळ आलेलं आहे. संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकात विश्वाच विश्वची माझे घर ही संकल्पना केली होती. पहा, त्यांनी पसायदानामध्ये आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे. त्या ठिकाणी त्यांनी विश्व माझं घर आहे, पूर्ण जग हे माझं घर आहे अशी कल संकल्पना कधी तेराव्या शतकात मांडली होती संत ज्ञानेश्वरांनी. याचे प्रत्यंतर आज आपण घेत आहोत. आज आपण जगात कुठेही जाऊ शकतो, पण संत ज्ञानेश्वरांना अभिप्रेत असलेल्या माणसांना जोडणारा जिव्हाळा आज हरवला आहे. संत ज्ञानेश्वरांनी जे जग माझं आहे म्हणले त्याचं आपण जग जवळ आलेलं आहे, पण काय झालेलं आहे की त्यांना अभिप्रेत असणारा माणसांना जोडणारा जिव्हाळा आज हरपलेला आहे, जिव्हाळा राहिलेला नाही. तो जपण्यासाठी मन सुसंस्कृत असायला हवे, नाहीतर राक्षसी वृत्ती निर्माण होते. ते जोपण्यासाठी मन कसे असायला हवे? सुस सुसंस्कृत असायला हवे, नाहीतर राक्षसी वृत्ती निर्माण होते. ती संतांना नको आहे. राक्षसी वृत्ती संतांना नको आहे. चांगल्या मनाने निर्माण केलेल्या कृती, पहा, चांगल्या मनाने निर्माण केलेल्या कृती जगात महत्त्वपूर्ण ठरतात. विज्ञानातील चांगले प्रकल्प समृद्धी आणतात. विज्ञानातील चांगले प्रकल्प काय असतात? समृद्धी आणतात. पण सुंदर मने ही राष्ट्राची श्रीमंती वाढवतात. संतांनी याकडे लक्ष वेधले आहे. सुंदर मने ही काय करतात? राष्ट्राची श्रीमंती वाढवतात. याकडे संतांनी लक्ष वेधलेले आहे. चला, या ठिकाणी आपण हा उतारा वाचन केलेला आहे. आता उतार्याखालील आपण एकेका प्रश्नाकडे जाऊ, म्हणजे आपल्याला या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं मिळायला सोपं जाईल. प्रश्न पहिला, राष्ट्राची संपत्ती कोण आहे? विज्ञानाचे प्रकल्प आहेत का? मानवाची श्रीमंती. दोन, सुंदर मने. पहा, आपल्याला शेवटच्या ओळीमध्ये दिले, सुंदर मने ही राष्ट्राची श्रीमंती वाढवतात. तर पहा, पर्यायी विज्ञानाचे प्रकल्प आहे का? राष्ट्राची संपत्ती नाही. दोन, मानवाची श्रीमंती नाही. तीन का आहे? सुंदर मने आपल्याला इथं दिलेलं आहे, सुंदर मने ही राष्ट्राची श्रीमंती वाढवतात म्हणजे संपत्ती वाढवतात. यापैकी सर्व हे पण येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, राष्ट्राची संपत्ती सुंदर मने आहेत. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? पहा, जग जवळ कशामुळे आलेलं आहे? संतामुळे आले का? तर नाही. संशोधनामुळे आलेलं आहे का? तर विज्ञानातील, पहा इथं दिले विज्ञान तंत्रज्ञानातील संशोधनामुळे विश्व जवळ आलेलं आहे. विश्व म्हणजे जग, जग तर संशोधनामुळे जग जवळ आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. मानवतेमुळं नाही, मानवता हरपत चाललेली आहे. डी ज्ञानेश्वरामुळं नाही, तर जग जवळ संशोधनामुळे आलेलं आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? संत ज्ञानेश्वराला खालीलपैकी काय वाटत होते? ज्ञानेश्वराला काय वाटत होते? विश्व माझे घर आहे, मानवाचे कल्याण व्हावे, सी मानवाची प्रगती व्हावी, डी मानवाने संस्कार संस्कारित व्हावे. तर पहा, स संत ज्ञानेश्वराला वाटत होते की विश्व, पसायदानामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, देवाकडे एक मागणं मागलेलं मागितलेलं आहे. पहा, पसायदान तुम्हाला माहिती आहे सर्वांना. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तो तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. त्या ठिकाणी त्यांनी मागितलेलं आहे की संत ज्ञानेश्वरांनी विश्वच माझे घर आहे, पूर्ण हे विश्व माझं घर आहे. पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. तिसऱ्याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ये, विश्वच माझं घर आहे असं त्यांनी मागितलेलं आहे. मानवाचे कल्याण व्हावे नाही, सी मानवाची प्रगती नाही, डी मानवाने संस्कारित. तर पहा, उतार्यात सुद्धा दिलेला आहे तेराव्या शतकात, पहा वरच्या ओळीला आहे इथं, तेराव्या शतकात हे विश्व माझे घर आहे ही कल्पना होती कुणाची? संत ज्ञानेश्वरांनी. संत ज्ञानेश्वरांनी विश्वच माझे घर व्हावे ही कल्पना, विश्व माझे घर आहे ही संकल्पना त्यांनी तेराव्या शतकात मांडली होती. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. कोणाला संवादाची आवश्यकता आहे? कोणाला संवादाची आवश्यकता आहे? ए संताला, बी मनाला, सी मानवाला, डी यापैकी सर्व. यापैकी सर्व. तर पहा, या ठिकाणी दिलेला आहे संवादाची आवश्यकता कोणाला आहे? पहा, सुसंस्काराची जोपासना व्हावी. त्यानंतर माणूस कधीही एकाकी राहू शकत नाही, त्याला संवादानाची संवादाची नितांत गरज आहे. माणसाला कशाची गरज आहे म्हणतंय? संवादाची नितांत गरज आहे. मग या ठिकाणी आपल्याला पर् प्रश्न काय विचारलेला आहे? संवादाची कोणाला गरज आहे? संताला आहे का? नाही. मनाला आहे का? नाही. तर मानवाला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. मानवाला गरज आहे, पर्याय क्रमांक सी. डी यापैकी सर्व नाही. काय असेल? पर्याय क्रमांक सी, मानवाला संवादाची नितांत गरज आहे, हे या ठिकाणी त्याचं उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाच का आहे? समृद्धी कोणामुळे येते? ए मानवाच्या जिव्हाळ्यामुळे, बी सुंदर मनामुळे, सी माणुसकी जपल्यामुळे, डी विज्ञानातील चांगल्या प्रकल्पामुळे. तर पहा, उतार्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे पहा. चांगल्या मनाने निर्माण केलेल्या कृती जगात महत्त्वपूर्ण ठरतात. विज्ञानातील चांगले प्रकल्प समृद्धी आणतात. समृद्धी कोणामुळे येते? तर विज्ञानातील चांगल्या प्रकल्पामुळे समृद्धी येते. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर काय आहे? विज्ञानातील चांगल्या प्रकल्पामुळे समृद्धी येते असं या ठिकाणी म्हणलेलं आहे. मानवाच्या जिव्हाळ्यामुळे नाही, सुंदर मनामुळे नाही, माणुसकी जपल्यामुळे नाही, तर विज्ञानातील चांगल्या प्रकल्पामुळे समृद्धी येते. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाच उत्तर काय असेल त्याचं? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पहा, उतारा किती सुंदर आहे, छान आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मानवाने काय करायला पाहिजे आणि सध्या या विज्ञानाच्या युगामध्ये का हरव हरवत चाललेलं आहे माणसाचं सुसंस्कृतपणा, जिव्हाळा हरवत चाललेला आहे. एकमेकाविषयीचा आदर हरवत चाललेला आहे. प्रत्येकजण पैशाच्या मागं लागलेला आहे. पैशाच्या म्हणजे समृद्धीच्या मागं, की म्हणजे त्या ठिकाणी पूर्वी जसं माणूस एकमेकाला हे करत होते तसं आता राहिलेलं आहे का? नाही. संत ज्ञानेश्वरांनी काय म्हणलं होतं तेराव्या शतकात? विश्वच माझं घर आहे. परंतु आज आपण जगात कुठेही जाऊ शकतो, पण संत ज्ञानेश्वराला अभिप्रेत असलेला माणसांना जोडणारा जिव्हाळा हरवला आहे. तो जग जपण्यासाठी संस्कृ संसंस्कृतपणा असायला आपल्याकडे हवा, नाहीतर राक्षसी वृत्ती निर्माण होत चाललेली आहे. एक छान सुंदर उतारा आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.